मेरे सपनों की रानी कब आएगी तू किंवा जिंदगी कैसी ये पहेली हाय यासारखी गाणी जेव्हा कानावर पडतात तेव्हा आपलं मन आपोआप एका जादुई दुनियेत हरवून जातं. आज आपण बोलतोय Bollywood चे पहिले सुपरस्टार राजेश खन्ना यांच्याबद्दल. त्यांचा तो काळ जेव्हा रस्त्यावर त्यांची एक झलक पाहण्यासाठी तरुणींची गर्दी उसळायची आणि त्यांची स्माईल पाहून हृदयाचे ठोके चुकायचे. आजही त्यांच्या सिनेमांची आणि गाण्यांची ती जादू कायम आहे. पण या चमचमणाऱ्या ताऱ्याच्या आयुष्याला एक दुसरी बाजूही होती. एखादा माणूस इतका यशस्वी, इतका लोकप्रिय आणि तरीही कुठेतरी एकटा का असतो? राजेश खन्ना, ज्यांना Bollywood चा काका म्हणून ओळखलं जायचं, त्यांच्या आयुष्याची ही कहाणी खूप काही सांगते. त्यांचं स्टारडम, त्यांचे शौक आणि त्यांच्या बंगल्यात त्यांच्या मृत्यूनंतर सापडलेल्या त्या रहस्यमयी सुटकेस. चला जाणून घेऊया त्या कधीही न उघडलेल्या 64 सुटकेसची कहाणी. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. 1960 ते 1970च्या दशकात Bollywood वर राजेश खन्ना यांचं राज्य होतं. त्यांनी 1966 मध्ये आखरी खत या सिनेमातून पदार्पण केलं आणि मग सुरू झाला त्यांच्या यशाचा एक अजोड प्रवास. आराधना, आन मिलो सजना, कटी पतंग, हाथी मेरे साथी, अमर प्रेम, नमक हराम यांसारख्या सिनेमांनी त्यांना रातोरात स्टार बनवलं. त्यांच्या सिनेमांना प्रेक्षकांनी डोक्यावर घेतलं. आराधनामधलं मेरे सपनों की रानी हे गाणं तर आजही प्रत्येकाच्या ओठांवर आहे. त्यांचा तो रोमॅन्टिक अंदाज, ती डोळ्यातली चमक आणि ती हसरी स्टाईल यामुळे मुली त्यांच्यासाठी वेड्या होत्या. असं म्हणतात की त्यांच्या गाडीवर मुली आपल्या लिपस्टिकने प्रेमळ संदेश लिहायच्या. राजेश खन्ना यांचं आयुष्य म्हणजे ऐशोआरामाचा एक परिपूर्ण नमुना. त्यांना महागड्या गाड्या, ब्रँडेड कपडे आणि लक्झरी लाईफ जगण्याची आवड होती. अगदी ऑडिशनसाठी जायचं झालं तरी ते स्टायलिश गाडीतूनच जायचे. त्यांच्या या रुबाबदार आयुष्याचा उल्लेख The Loneliness of Being Rajesh Khanna या पुस्तकातही आहे. पण त्यांचं हृदयही तितकंच मोठं होतं. परदेश दौऱ्यांवर गेले की ते आपल्या जवळच्या लोकांसाठी महागड्या भेटवस्तू घेऊन यायचे. पण मजेदार गोष्ट म्हणजे बऱ्याचदा ते त्या भेटवस्तू द्यायलाच विसरायचे आणि मग या भेटवस्तूंनी भरलेल्या सुटकेस त्यांच्या आशीर्वाद बंगल्यात तशाच पडून राहायच्या. राजेश खन्ना यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या बंगल्यात 64 सुटकेस सापडल्या, ज्या कधीही उघडल्या गेल्या नव्हत्या. या सुटकेस त्यांच्या परदेश दौऱ्यांमधून आणलेल्या भेटवस्तूंनी भरलेल्या होत्या. पुस्तकात असं लिहिलं आहे की खन्ना साहेब जेव्हा परदेशातून परतायचे तेव्हा ते सुटकेस घरी ठेवायचे आणि कधी कधी त्या उघडायलाच विसरायचे. या सुटकेस त्यांच्या उदार मनाची आणि त्यांच्या विसरभोळ्या स्वभावाची साक्ष देतात. पण या सुटकेस त्यांच्या आयुष्यातील त्या एकटेपणाचाही पुरावा होत्या. सुपरस्टार असूनही राजेश खन्ना यांच्या आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यात त्यांना एकटेपणाने ग्रासलं होतं. त्यांच्या बंगल्यात माणसांची रेलचेल असायची, पण तरीही त्यांच्या मनात एक पोकळी होती. ते आपल्या जुन्या सहकाऱ्यांच्या, जे आता हयात नव्हते, त्यांच्या आठवणींमध्ये रमायचे. त्यांच्या आयुष्याचा हा पैलू पाहून आपल्याला कळतं की यश आणि प्रसिद्धी मिळाली तरी मनाला खरी शांती मिळणं कठीण असतं.
आज राजेश खन्ना आपल्यात नसले तरी त्यांचे सिनेमे, त्यांची गाणी आणि त्यांचं स्टारडम आजही जिवंत आहे. त्यांच्यासारखं यश आणि लोकप्रियता आजपर्यंत कोणालाच मिळाली नाही. त्यांच्या सिनेमातली ती प्रेम कहाणी, तो रोमॅन्टिक अंदाज आणि ती गाणी आजही प्रत्येकाच्या मनात घर करतात. बावरची, आनंद, सफर यांसारख्या सिनेमांनी त्यांनी अभिनयाची एक वेगळी उंची गाठली. त्यांचा तो डायलॉग "बाबू मोशाय, जिंदगी बडी होनी चाहिए, लंबी नहीं" आजही आपल्या मनाला भिडतो. राजेश खन्ना आता आपल्यात नाहीत, पण त्यांनी आपल्याला दिलेली सिनेमांची आणि गाण्यांची संपत्ती कायम आपल्या सोबत आहे. त्यांचं आयुष्य म्हणजे एका सुपरस्टारची कहाणी आहे, ज्याने यशाच्या शिखराला गवसणी घातली, पण त्याच वेळी साध्या माणसांसारखंही जगलं. त्यांच्या त्या 64 सुटकेस, त्यांचं एकटेपण आणि त्यांचं प्रेम यातून त्यांचं व्यक्तिमत्व उलगडतं. आजही आपण जेव्हा त्यांचं एखादं गाणं किंवा सिनेमा पाहतो तेव्हा वाटतं, असा सुपरस्टार पुन्हा होणे नाही. तुम्हाला राजेश खन्ना यांचा कोणता सिनेमा किंवा गाणं सर्वात जास्त आवडतं? कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.